तोपर्यंत बाप आणि आई आहे ना तोपर्यंत सेवा करून घ्या. एकदाच गेले कधीच परत दिसणार नाही.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी आसू जरी कणा वाकला. गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापरा, लई अवघड आहे गड्या उमगाया बापरा, उमगाया बापरा.
आपल्या मुलासाठी पत्नीसाठी राब राब राबून घासणारा बाप ज्या वेळेला त्याला दुःखाची वेळ येत होती ना, कधी आपल्या मुलीला आणि मुलांना आणि पत्नीला त्याने जाणू दिलं नाही. एका बाजूला जाऊन तो रडला असेल, आपल्यासाठी झिजला असेल. कधीतरी आपल्याला नव्या बूट देणारा बाप कधीतरी फाटली चप्पल घालून शेतात काम करत असेल. कधी ब्रँडेड शूज, ब्रँडेड कापड आणून देणारा बाप फाटक्या कापडाने आपल्यासाठी काम करत असेल.
त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या ते माला हिऱ्या मोत्याचा रुबाब.
बापाची छाती पहाडासारखी असते, तो आपल्यासाठी घाम गाळतो आणि त्या घामाच्या रुबाबीने मोत्यासारखा असतो. पण तो बाप आपल्याला जिवंत असताना कधीच उमगला नाही, कधीच उमगला नाही. आणि खऱ्या अर्थाने त्याच वेळेला आपलं जीवन सार्थक होईल ज्या वेळेला आपण आपल्या आई बापाच्या ऋणातून त्यांची म्हातारपणी सेवा करून मुक्त होऊ. नाहीतर आपण पितृ ऋणामध्ये अटकलेलो असतो सज्जन. त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, पालन पोषण केलं, आणि ज्या वेळेला मात्र त्या आईबापाचे हात पडतात ना त्यावेळेला आपण त्यांच्याकडून पाठ फिरवतो. दादा,
माया बाप थकल्यावर त्यांचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर.
ज्या आईबापांनी आपल्याला लहानाच्या मोठं हात चालून शिकून केलं ना, खऱ्या अर्थाने त्यांची हीच अपेक्षा असते सज्जन हो की माझ्या मुलगा ज्या वेळेला मी म्हातारा होईल आणि माझे हात पाय पडतील ना, त्यावेळेला हा सुद्धा माझा आधार राहील. ते जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना चांगलं मानून का उपयोग आला हो? जीवन नसताना जर आपण त्यांना खाऊ घातलं नाही, मेल्यावर कितीही पितर घातले त्याचा काय उपयोग, त्याचा काय उपयोग? एक मुलगा आपल्या आईला विचारतो, बाप हारलेला होता आणि आपल्या आईला विचारतो, आई मी बाड्याकडे गेलो, त्यांनी मोटर आणली होती, मी विचारली मला देतो, म्हणाला नाही दादा माझ्या बापाने आणलेली आहे. दुसऱ्याकडून खेळणं मागून म्हणला मला बापाने आणलेली आहे. आई बाप कोण असतो ग? कारण त्याचा बाप मेलेला होता. आई म्हणाली बाळा तुलाही होता रे बाप, पण काळाने झडप घातली. आई कुठे माझ्या बाप? तुझ्या बाप की नाही देवाघरी गेला. देव कुठे असतो? देव वरती असतो. मुलगा बाहेर खेळायला आला. एक मुलगा पतंग उडवत होता. त्या मुलाला विचारलं, दादा हे पतंग कुठे जातं? त्याने सांगितलं आकाशात. दादा आकाशात देव असतो ना? हो देव असतो. तिथे माझ्या बाप आहे, हा पतंग तिथे माझ्या निरोप पोचवेल का? त्या मुलाने सहज सांगितलं पोचवेल. आणि तो आपल्या बापाला त्या पतंगाच्या माध्यमातून निरोप पाठवतो. जो निरोप आज ईश्वर दादा आणि सविताताई पाठवण्याचा प्रयत्न करतायत, तो म्हणतो, पतंगा रे पतंगा जरा थांबशील का, पतंगा रे पतंगा जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी निरोप माझ्या देशील का, वडील माझे देवा घरी निरोप माझ्या देशील का. आम्ही काय केले पाप, आम्हा नाही जगी बाप, आम्ही काय केले पाप, आम्हा नाही जगी बाप. पतंगा रे पतंगा जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी निरोप माझ्या देशील का. त्या बापाने तळहाताच्या पाळणा केला, प्रीतीच्या हातीस उगवला, तळहाताच्या पाळणा केला, प्रीतीच्या हातीस उगवला. बाप माझ्या आज मला खऱ्या अर्थाने उमगला. पतंगा रे पतंगा जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी, निरूप माझ्या देशील का? जगी ऐसा बाप व्हावा, त्याच्या वंश मुक्तीस जावा. जगी ऐसा बाप व्हावा, त्याच्या वंश मुक्तीस जावा. होता येता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप. पतंगा रे पतंगा जरा थांबशील का? वडील माझे देवा हरले, निरोप माझ्या देशील का? आणि तो असा केविलवाणा प्रयोग त्या.